नमस्कार, मी प्रियदर्शिनी, मॅक्स वुमन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि अर्थातच तुमच्या घरामध्ये अशा पद्धतीच्या काहीतरी कैऱ्या येऊन ठेपलेल्या असतील, बरोबर की नाही? आणि त्या कैऱ्यांवर मस्त अशी मीठ मिरची टाकून खाल्ली कसा उन्हाळ्याचा आनंद येतो, बरोबर की नाही? पण या तिखटाबरोबर किंवा या अशा मस्त स्पाइस चवीदार बरोबर आपल्या ताटामध्ये काय येऊन ठेपतंय याची तुम्हाला कल्पना आहे का? कदाचित नसेलही. भारताला ज्यामुळे जगामध्ये ओळख मिळाली ती आहे मसाले. या वस्तूंसाठी भारत हा जगामध्ये अतिशय प्रसिद्ध होता, अगदी ब्रिटिश कालापासूनही. आणि आता तर पाहिलं तर मसाले हे बचत गट असतील किंवा घराघरांमध्ये अगदी काय म्हणता येईल त्याला की कुणाचं तरी लक्ष वेधून घ्यायचं असेल किंवा मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदा करायचा असेल आणि मोठं प्रॉफिट कमवायचं असेल तर मसाल्याकडे बघितलं जातं. पण असं जरी असलं तरी ही मसाले जे आहेत ते म्हणजे भारतीय मसाले जे आहेत ते सिंगापूरमध्ये बॅन करण्यात आलेले आहेत. का ते बॅन करण्यात आलेले आहेत, नक्की हे काय प्रकरण आहे आणि जर असं होत असेल तर या मसाल्यांचं भविष्य काय आहे आणि त्या पुढे जाऊन ही मसाले आपल्या ताटामध्ये आणखीन काय काय घेऊन येत आहेत, या सगळ्यावर चर्चा करण्यासाठी आज आपण निमंत्रित केलेलं आहे महेश झगडे सरांना. महेश झगडे सरांची ओळख खरं तर करून द्यायची असेल तर मला असं वाटतं की माजी प्रशासकीय किंवा माजी सनदी अधिकारी अशी जरी ओळख करून द्यायची असेल तरी मुळात भेसळ ओळखणारे अधिकारी असं मला वाटतं सरांची ओळख ही जास्त आपल्याला करून द्यायला आवडेल. कारण अनेक ब्रँड जे आहेत, मोठमोठे ब्रँड आहेत, त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याचं धाडस जे आहे ते महेश सरांनी दाखवलेलं होतं. सर, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमन मध्ये.
Thank you.
आपण बघतोय की भारतात, जसं मी आता सांगितलं की मसाल्यांचा जो काही एक फ्लेवर जगभरातल्या याच्यामध्ये दरवळलेला आहे भारतीय मसाल्यांचा, पण सिंगापूरमध्ये दोन ब्रँड जे आहेत त्यांना बॅन करण्यात आलेलं आहे आणि असं सांगण्यात आलेलं आहे की अधिकाधिक कॅन्सरचं प्रमाण वाढेल अशा पद्धतीच्या घटकांचा त्याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता MDH असेल किंवा everest असेल, ही दोन प्रचंड मोठी ब्रँड्स आहेत, म्हणजे कुठल्याही घरामध्ये अगदी 5-5 रुपयाचं का असेना पण अशा पद्धतीचे ते मसाले सापडतात. आणि महिला बचत गट जे आहेत ते तर खूप मोठ्या प्रमाणावर मसाल्यांचं उत्पादन करतात. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा इंटरनॅशनल लेव्हलवर, आंतरराष्ट्रीय स्तरावर या दोन मोठ्या ब्रँडला बॅन केलं जातं तर त्याचा भारतात नक्की कशा प्रकारे त्याचे पडसाद उमटणार आहेत आणि या प्रकारची भेसळ ही ओळखणं ही सामान्य माणसाला खरंच शक्य होणार आहे का?
प्रियदर्शनी, खरा एक अतिशय महत्त्वाचा विषय तुम्ही छेडलेला आहे आणि केवळ ब्रिटिश काळापासूनच नाही तर 2-2,500 वर्षापासून भारत हा मसाल्यासाठी प्रसिद्ध आहे. इनफॅक्ट ज्यावेळेस कृषीवर आधारितच जग चाललं होतं त्यावेळेस मसाल्यांचा व्यापारामुळे जे एक्सपोर्ट इम्पोर्ट असायचे त्यावेळेसचे आयात निर्यात, आणि जसं सिल्क रूट होता तसंच मसाल्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा भारतामधून बाहेर ते जायचे, अर्थात ईस्ट एशियामधून सुद्धा ते जात होते. त्यामुळे भारताला तसा इतिहास आहे या मसाल्याच्या बाबतीमध्ये. आणि या इतिहासाबरोबरच भारताची एक अशी जगामध्ये प्रतिमा आहे की भारतातील मसाले म्हणजे सगळ्यात चांगले मसाले, म्हणजे काय प्रत्येक देशाचं काही हे असतं तसं भारताच्या मसाल्या बाबतीमध्ये लोकांना एक प्रकारचं आकर्षण असतं आणि त्याच्यामध्ये ज्या मसाल्यांचा जो अरोमा आहे, त्याची ती चव आहे, या सगळ्या पद्धतीचा आणि ते करण्याची पद्धती आहे. आता अलीकडे तर खरं म्हणजे की पाश्चिमात्य देशामध्ये करी हा जो प्रकार आहे तो फार प्रसिद्ध होत चाललाय. आता जर आपण गुगल केलं तर भारतीय कुठला खाद्यपदार्थ सगळ्यात जगामध्ये जे पदार्थ आहेत त्यापैकी आहे तर करी आहे. आता करी हा म्हणजे काही विशेष दुसरं काही नसून हे विशिष्ट मसाल्यापासूनचं मिश्रण आणि ते करण्याची पद्धती याच्यामुळे ते आहे. त्यामुळे मसाला हा एक जीवनाचा अविभाज्य अंग आहे आणि तो नुसताच अविभाज्य नाही तर तो आता जास्त पसरतोय जगभर, तो आपले आता हे पसरतोय आणि विशेषतः नवीन नवीन जे रेस्टॉरंट्स येत आहेत दुसऱ्या पाश्चिमात्य किंवा ओरिएंटल ह्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये त्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे भारताचा केवळ एक हा विरासत म्हणूनच नाहीये तर एक अर्थशास्त्र पण त्याच्या पाठीमागे आहे आणि हे अर्थशास्त्र शेतकऱ्यांशी पण निगडीत आहे, म्हणजे देशाची जी कृषी अर्थव्यवस्था आहे त्याच्याशी पण निगडीत आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा विषय आहे. आता हे सगळं होत असताना यामध्ये याची व्यापार करत असताना दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर जसं की तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही देशामध्ये याला बॅन करण्यात आलेलं आहे, एक दोन ब्रँडचा बॅन केले, कारण त्याच्यामध्ये काही असे काही ॲडिटिव्ह सापडले आहेत किंवा जे पदार्थ त्याच्यात असू नयेत ते त्याच्यामध्ये सापडले आहेत आणि कदाचित त्याचे शरीरावरती दुष्परिणाम होतात म्हणून त्यांनी तिथे बॅन केलेला आहे. हे झालं त्याचा एक भाग. याचे परिणाम काय होणार आहेत? याचे परिणाम म्हणजे की याचा जो एक प्रकारचा संदेश जगामध्ये जाईल की भारतामधून येणारे जे पदार्थ आहेत त्याकडे खरं म्हणजे की काळजीपूर्वक बघितलं पाहिजे आणि ते आपल्याकडे येऊ नयेत अशा पद्धतीने केलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये काहीतरी भेसळ असते. दुसरं, याचा गैरवापर काही अन्य देश करतील की जे याच्यामध्ये एक्सपोर्टमध्ये असतात आणि त्यांचा व्यापार निर्यात वाढवण्यासाठी मग भारताचे जो मसाल्याचे पदार्थ आहेत ते चुकीचे असतात म्हणून त्याचाही तो त्याचा गैरफायदा ते घेऊ शकतील. त्यामुळे निश्चितपणे भारताचा जी निर्यात आहे मसाल्यांची आणि जो इतिहास आहे त्याला कुठेतरी काळीमा लागण्याची ती निश्चितपणे गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की आपण फक्त निर्याती बाबतीतच बोलतो आहोत, पण हेच मसाल्याचे पदार्थ आपण भारतामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं सेवन करत असतो.
जर निर्यात आणि भारतात त्याचं सेवन जर बघितलं तर निर्यात हे त्याचं एक फ्रॅक्शन आहे, जितक्या मोठ्या प्रमाणात आपण भारतामध्ये या मसाल्याच्या पदार्थाचं सेवन करतो. याचाच अर्थ असा आहे <clears throat> की परदेशात होण्या निर्यात केलेले जे मसाल्याचे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये जर काही चुकीचे तत्व असतील आणि शरीराला अपाय करणारे असतील तर भारतामध्ये ते त्याचं सेवन झाल्यामुळे त्याचा अपाय प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल आणि आपली लोकसंख्या जास्त असल्यामुळे त्याचा अपाय सुद्धा जास्त होऊ शकतो. त्यामुळे एक तर हे असे अपाय होणारे याच्यामध्ये कुठून येतात तत्व किंवा केमिकल्स किंवा जे असतील ते, तर ते काही कारखानदार काही स्वतःहून मुद्दामून काही टाकत नाही आहेत की याच्यामध्ये हे मुद्दाम टाकले. जसं आपल्याकडे मागे मॅगीमध्ये लेड सापडलं आणि म्हणून मॅगीवरती खूप मोठा एक प्रकार गाजावाजा झाला होता.
हो.
तर मॅगी काय स्वतःहून तिथे काही ते लेड टाकत नव्हतं त्याच्यामध्ये, की शिसं टाकत नव्हतं. पण त्याचं असं असतं की त्याचे रॉ पदार्थ जे असतात की मॅगी जसं गव्हापासून बनतं, मग गव्हामधून ते लेड आलं होतं का, तसंच हे मसाल्याच्या अन्नपदार्थामध्ये जे काही त्यांचे रॉ मटेरियल्स असतील, आता मसाल्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे मिश्रणं असतात त्याच्यामध्ये, खूप आहेत, आता ते त्याचे नाव घ्यायचे काही कारण नाही, पण कदाचित हे त्यांचे जो कच्चा माल आहे त्या कच्च्या मालामधून मग हे असे काही येत आहे का, आणि किंवा प्रोसेस करताना जी काही मशिनरी आहे त्या मशिनरीचं काही मेटलिक काही ब्रेकडाऊन होतंय का हीटमुळे वगैरे, किंवा मग असे काही प्रोसेसेस हीट करण्याचे त्याच्यामधून काही नवीन काही केमिकल तयार होतात का, ही बघण्याची जबाबदारी ही कारखानदाराची आणि त्या ब्रँड ओनरची असते. आणि त्यामध्ये कुठलाही पदार्थ तयार करताना तो कसा असावा यासाठी भारतामध्ये 2006ला अन्न सुरक्षा आणि मानके कायदा आलेला आहे आणि त्याच्याखाली खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचे नियम करण्यात आलेले आहेत, प्रत्येक पदार्थाबाबत नियमन करण्यात आलेले आहे. ह्या नियमाप्रमाणे जर, आणि हा कायदा जो आहे तो इंटरनॅशनली जे सगळे कायदे आहेत, प्रगत देशामधले आधुनिक कायदे आहेत त्याच्याशी सारखा सापेक्ष हा कायदा आहे, अतिशय चांगला कायदा आहे, त्याच्याखालचे नियम पण चांगले आहेत. आणि या पद्धतीने जर ते कायद्याचं पालन केलं, त्या नियमांचं पालन केलं तर मग मला वाटतं की ह्या अशा गोष्टी होणार नाहीत, हे त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेलं आहे. अर्थात आपल्याकडे जुना कायदा होता 1954चा की भेसळ प्रतिबंधक कायदा, त्या कायद्यामुळे अशा गोष्टी थांबवता येत नव्हत्या म्हणून त्याचा विचार करून त्यांनी केलेला आहे. आणि जुन्या कायद्याप्रमाणे आपण एकदा काही सेवन केल्यानंतर मग त्याचा काही अपाय झाला तर नंतर त्या निर्मात्याला शिक्षा करण्याची त्याच्यामध्ये तरतूद होती. पण आता त्या नवीन कायद्यामध्ये की तुमच्या ताटामध्ये किंवा तुम्ही सेवन करण्यापूर्वीच ते समजलं जावं, म्हणजे तुमच्या पोटामध्ये विष जाऊ नये म्हणून सगळ्या तरतुदी आहेत. पण कुठेतरी याची अंमलबजावणी आहे या सगळ्यांची तिथे मला वाटतं की होत नाही. आणि देश पातळीवरती मग संपूर्ण भारतासाठी एक केंद्र शासनाच्या अखत्यारीत, आरोग्य खात्याच्या अखत्यारीमध्ये अन्न सुरक्षा प्राधिकरण आहे आणि त्या प्राधिकरणाच्या अंतर्गत मग संपूर्ण प्रत्येक राज्यामध्ये राज्य शासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी आहेत आणि प्रत्येक तालुका स्तरावरती तिथे त्यांचे अन्न सुरक्षा अधिकारी आहेत. राज्य स्तरावरती आयुक्त असतात आणि स्थानिक पातळीवरती अधिकारी असतात. अशी खूप मोठी यंत्रणा आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असं प्रयोगशाळांचं जाळं पसरलेलं आहे देशभर. ही सगळी व्यवस्था तिथे आहे, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात पगारावरती इतर गोष्टीवरती खर्च केला जातो. त्यामुळे अशा पद्धतीने जर काही मसाले किंवा कुठल्याही खाद्यपदार्थामध्ये चुकीचे तत्व जाऊच नयेत आणि तो बाजारात येऊच नये अशा पद्धतीची व्यवस्था आहे. चुकून जर असा एखादा काही पदार्थ बाजारात जर आला आणि त्याच्यामध्ये ते सापडलं तर तिचे रिकॉल करणे, संपूर्ण बॅच परत घेण्याची सुद्धा तरतूद त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये आपण जर बघितलं की यासाठी कायद्याची काही कुठे कमतरता आहे का, तर अजिबात नाही. आवश्यकतेपेक्षा जास्त चांगले कायदे या देशामध्ये यासाठी आहेत. आता हे जर आपण मसाल्याचं जर बघितलं तर मग ह्या ज्या कंपन्या आहेत या कंपन्या त्यांचा कच्चा माल तयार करताना, कच्चा माल सोर्स करताना किंवा कच्च्या मालाची खरेदी करताना, तो खरेदी झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये काही चुकीचे तत्व आहेत का हे त्यांच्या लॅबोरेटरीमध्ये, त्यांच्याकडे स्वतःची लॅबोरेटरी असावी अशी पण अपेक्षा आहे, त्याच्यामध्ये चेक करतात का? म्हणजे सिंगापूरमध्ये जाऊन तिकडे नंतर चेक करून तिथे समजतं, मग कच्च्या मालातच का समजू नये? आणि त्याच्यासाठी तसा नियम आहे.
त्याआधी इकडे त्याच्यावर प्रयोग केलेले असतील तर ते समजायला जास्त सोपं जातं.
हा, आहेच ते त्याच्यात दाखवतात ते की असं असं आहे. त्यामुळे जर कच्चा मालात जर चुकीचं काही असेल तर त्यांनी तो कच्चा माल घेतला नाही पाहिजे आणि मग तो माल तयार झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी चेक करणं पाहिजे. कारण शेवटी कसं आहे की तुम्ही काही इथे काही रस्ते बनवत नाही, थोडा त्याच्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीट कमी झालं किंवा खडी कमी झाली तर झाली, पण हे शरीरामध्ये जाणार आहे, त्यामुळे अतिशय महत्वाचं असतंय. त्यामुळे तुम्ही विक्री करताना त्याच्यामध्ये तुमच्या हातून काहीतरी चुकीचं बाहेर जात नाही आणि आपण पैसा कमावतो आहोत हे आहे. अर्थात पण याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, सध्या ही बाजारू अर्थव्यवस्था आहे. कोणीही आपला माल बाजारात पुश करण्याचा प्रयत्न करतो, पण असं करताना मग तो त्याची क्वालिटी, त्याची गुणवत्ता, त्याच्यापासून काही अपाय होणारच नाही याच्याकडे लक्ष देईलच असं नाही. त्यामुळे हे बघण्याचे जबाब आणि हे जगभर हे आहे की ह्या कंपन्या ह्या असंच करणार, पैसा कमावण्याच्या नादामध्ये ते अशा पद्धतीचे चुका करतील, म्हणून कायदे आणि शासन हे याच्यामध्ये महत्वाचं आहे. अर्थात याच्यामध्ये सगळ्यात फेल्युअर कोणाचं असेल तर ही प्रशासकीय यंत्रणा आहे. या प्रशासकीय यंत्रणा आहे, त्यांच्यासाठी प्रयोगशाळा आहेत, सगळी व्यवस्था आहेत, पण केवळ त्यांनी त्याची अंमलबजावणी न केल्यामुळे हे सगळे प्रकार दिसून येतात.
सर, खरं तर मसाल्यांची आपल्याकडे इतकी व्हरायटी आहे, म्हणजे कोल्हापुरी मसाला, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, प्रत्येक भागांमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वापरले जातात. आता हे सगळे मसाले एकाच ठिकाणी एकत्रित करून टेस्ट करणं हे कितपत शक्य आहे? दुसरं एक महत्वाचं की जेव्हा यामध्ये उद्योग केले जातात बेसिकली, कारण आजकाल आपण असं बघतो की घराघरांमध्ये जे आधी उन्हाळ्यामध्ये किंवा इतर वेळेस मसाले तयार केले जात होते तसे आता सर्रास तयार करणं हे जवळजवळ बंद झालंय असं म्हणायला हरकत नाहीये. आपल्याकडे फार कमी ठिकाणी ते तयार केले जातात. मग याच्या उद्योगाला खूप वाढ आहे असं बघून अनेक बचत गट असतील किंवा ते छोटे उद्योगही यामध्ये उतरलेली आहेत. अशा वेळेला त्याची प्रिकॉशन्स म्हणजे मोठमोठ्या लॅबोरेटरीज उघडणं हे यांना काही शक्य होणार नाही. मग अशा वेळेला त्यांची कॉम्पिटिशन मधनं त्यांनी माघार घ्यावी का?
की लोकांचे हे जे काय म्हणता येतील आजारासंदर्भातले जे काही प्रश्न असतील त्याच्या याच्यावर त्यांनी काम केलं पाहिजे. नक्की हा तिढा सोडवला कसा जावा? कारण शेवटी गव्हर्नमेंटच्या स्तरावर जेव्हा नियमावली तयार केली जाते तेव्हा खूप मोठमोठे नियम लावले जातात, पण एवढी यंत्रणा उभं करणं एखाद्या छोट्या किंवा गृह उद्योग आपण ज्याला म्हणतो त्यांना खरंच शक्य नसतं. अशा वेळे हा तिढा सोडवायचा कसा?
प्रदर्शन बरोबर आहे की हा तिढा सोडवायचा कसा? खरं म्हणजे की पूर्वीप्रमाणे पूर्वी जसं प्रत्येक घरामध्ये मसाले तयार व्हायचे आणि खरं म्हणजे ती पद्धत खरंच चांगली आहे. मी अजूनही सांगतो की ज्यांना शक्य आहे त्यांनी मिरची ते जे काही गोष्टी असतील त्या सगळ्या आणून उन्हात वाळवून त्याचे मसाले एक वर्षासाठी करून ठेवावेत, त्याची तशी ते राहू शकतात. फारच शक्य नसेल तर मग खरं म्हणजे की या कमर्शियल याच्यामधून त्यांनी खरेदी करावे. अर्थात जे मोठे कारखाने आहेत त्या कारखान्यांना लॅबोरेटरी करणं काहीच शक्य नाही आहे, पण जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे छोटे छोटे सुद्धा उद्योजक किंवा बचत गट सुद्धा करतात आणि त्याप्रमाणे ते विकतात, तर त्यांना ते शक्य नाही. त्याच्या बाबतीतही संसदेने विचार केलेला आहे, कारण कायदा बनताना ह्या सगळ्या गोष्टीचा सर्व साकल्याने विचार केला जातो. आणि त्याच्यामध्ये एक जो कायद्याचा कलम आहे 18, त्यामध्ये अन्न प्राधिकरण जे आहे, सुरक्षा प्राधिकरण, त्यांनी कायमस्वरूपी हे असं सर्वेक्षण, आपण स्वच्छता सर्वेक्षण करतो सगळ्या ह्याच्यामधलं, मग याच्यामध्ये त्यांनी असं केलेलं आहे की हे जे अन्न पदार्थ आहेत त्याचं कायमस्वरूपी सर्वेक्षण करावं, म्हणजे त्याचे सॅम्पल्स बाजारातून घ्यायचे, त्याच्यात काही असो किंवा नसो, काही सापडलं तरच नाही, पण नेहमीच सर्वे घ्यायचे, त्याचं असेसमेंट करायचं आणि शासनाच्या स्वतःच्या लॅबोरेटरीमध्ये ते चेक करत राहायचं की प्रत्येकाला सांगायचं तुम्ही चेक करायचं. त्याचबरोबर शासनाने आणखी एक केलेलं आहे की काही लॅबोरेटरी, खाजगी लॅबोरेटरीज असतात, हा एक व्यवसाय म्हणून त्याला लावलेला आहे लॅबोरेटरीचा व्यवसाय, त्याला अक्रेडिटेड लॅबोरेटरीज म्हणतात आणि तिथे सुद्धा तुम्ही त्या त्या ह्याच्यासाठी टेस्ट करू शकतात की त्याच्यामध्ये काही अपायकारक पदार्थ आहेत का, आणि त्यासाठी मग हे अपायकारक आहेत की नाही हे ठरवण्यासाठी त्यांनी 2011 मध्ये एक नियमन केलेले आहे की तुमचं अन्न मानक आहे आणि ॲडिटिव्ह म्हणजे त्याच्यामध्ये काय काय आहे किंवा काय असू नये यासाठी केलं. त्यामुळे त्या प्रयोगशाळा ह्या स्वतः ते करू शकतात. त्यामुळे ही शेवटी प्रशासनाची आणि शासनाची जबाबदारी आहे की जरी प्रत्येक व्यक्तीला ते शक्य नसेल, एखादा बटाटा वडा करणाऱ्या माणसाला ते लॅबोरेटरीमध्ये शक्य नाही, पण तो जे तेल वापरतोय तो तेल ते खरंच चुकीचं तेल आहे का, काय मिनरल ऑइल त्याच्यामध्ये टाकलेलं आहे का, किंवा वारंवार तसं वापरलं आहे का, हे अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी तिथे जाऊन सॅम्पल घेऊन स्वतः करायचं असतं. त्यामुळे जनतेचं आरोग्य हे सुरक्षित ठेवण्यासाठी कायद्यात तरतूद आहे, त्याच्यासाठी निधी आहे आणि त्याच्यासाठी तशी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे संसदेने या सगळ्याचा अतिशय चांगला विचार केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की याच्यामध्ये अभाव फक्त एक आहे, अभाव म्हणजे की केंद्रीय आरोग्य सचिव यांनी लक्ष देण्याची गरज आहे. राज्याचे जे FDAचे सचिव आहेत त्यांनी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न सुरक्षा अधिकारी म्हणजे FDA commissioner यांनी केलं पाहिजे. आणि हे मी स्वतःचा अनुभव म्हणून सांगतो, तुम्ही जर यंत्रणा कामाला लावली तर ती यंत्रणा आहे तीच यंत्रणा, म्हणजे ती आपण काही खूप यंत्रणेची गरज आहे, तीच यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते. आणि मग तुम्हाला एकदा यंत्रणा सुरू झाल्यानंतर मग जे अशी भेसळ करतात किंवा ज्याच्याकडे दुर्लक्ष करतात ते सुद्धा जागे होतात. त्यामुळे जर त्यांच्यावरती त्यांचा खरं म्हणजे त्यांना व्यवसाय चालू ठेवायचा असतो, त्यामुळे ते सुद्धा असे चुकीच्या गोष्टी करण्यापूर्वी 10 वेळेस विचार करतात. त्यामुळे हे आपोआप ही सिस्टम तयार होते, त्याला आपण इकोसिस्टम म्हणतो. तशा पद्धतीची सिस्टम तयार होते, पण हे शेवटी शासनाच्या हातामध्ये आहे. आणि आता ते शासनाला कसं जागा करायचं, म्हणजे प्रशासनाला कसं जागा करायचं, तर प्रियदर्शिनीसारखे असे व्हिडिओ करूनच मला होऊ शकेल. मला असं वाटतं की बाकी तर काय तसं शक्य नाही आहे, कारण लोक तर तसे झोपलेले आहेत.
अगदीच प्रश्न विचारणं हे आपलं कामच आहे, त्यामुळे आपण योग्य ठिकाणी प्रश्न हा विचारला पाहिजे, यंत्रणेलाही प्रश्न विचारला पाहिजे. सर, अगदी शेवटचा प्रश्न विचारते. खरं तर भेसळ मग आपण बघतो की जेव्हा सण किंवा अशा पद्धतीने जवळ यायला लागतात, दिवाळी वगैरे जवळ यायला लागली की खव्यामध्ये भेसळ, जे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ, मिठाई तयार केली जाते त्याचे डुप्लिकेट, म्हणजे अगदी पनीरही डुप्लिकेट आपल्याला मिळायला लागलेलं आहे. अशा प्रकारे अन्नधान्यांमधली भेसळ जी आहे ती डायरेक्टली health शी संबंधित आहे. म्हणजे मिठामध्येही आयर्न सापडलं गेलेलं आहे, अगदी बारीक बारीक याचे खडे सापडले जातात, लोखंडाचे खडे सापडले जातात. हा तसं पाहिलं तर खूप गंभीर ही बाब आहे. आता ही सगळी भेसळ जी आहे ही रोखायला प्रशासकीय यंत्रणांना प्रश्न तर आपण डेफिनेटलीच विचारू, पण याच्या पलीकडे जाऊन जेव्हा हे अशा प्रकारचे पदार्थ घरात येतात तर ते ओळखायचे कसे, किंवा ते खरंच ही भेसळ ओळखणं हे सामान्य गृहिणीला हे शक्य आहे का, किंवा घरातल्या लोकांना हे शक्य आहे का?
यामध्ये एक असं आहे की याच्यामध्ये आपण असे ज्यावेळेस सणवार येतात त्यावेळेस तुमचा खोया असेल किंवा असं असेल किंवा नेहमी सुद्धा किंवा आता आज आपण जी चर्चा करतो आहोत मसाल्याच्या बाबतीमध्ये, मग त्याच्यामध्ये भुसा आहे किंवा मिरचीमध्ये कलर केलेला भुसा, या सगळ्या गोष्टी तसे होत असतात. आणि यामध्ये मग आम्ही अधिकारी म्हणून असे सांगतो की नाही त्याच्यामध्ये अशी टेस्ट करा, लिटमस टेस्ट करा, पाणी टाका, अमुक करा, तमुक करा, किंवा शासनाच्या वेबसाईटवरती पण असतं की गृहिणीने असं असं करावं. खरं म्हणजे की ते शक्य होत नाही. आणि मी खरं म्हणजे की पाहतो की कुठलीही गृहिणीने आज लिटमस टेस्ट केलेली आहे किंवा अमुक अमुक टेस्ट त्यांनी केलेली आहे असं ते शक्य होत नाही. त्यामुळे ते करत असतील तर फारच उत्तम आहे. पण एक लक्षात घ्यायचं की 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर खरेदी करताना आपण एक बघितलं पाहिजे की त्यांना रजिस्ट्रेशन किंवा लायसन्स तिथे दिलेलं आहे का. बऱ्याच वेळेस अन्नपदार्थामध्ये तिथे लायसन्स किंवा रजिस्ट्रेशन घेतलेलं नसतं, तिथून अन्नपदार्थ घेऊन आहेत, नंबर 1.
नंबर 2 याच्यामध्ये की आपण जर दररोज गुन्हा करत नसलो तरी आपल्याला पोलीस स्टेशन माहीत असतं कुठे आहे ते, किंवा पोलीस इन्स्पेक्टर बऱ्याच वेळेस माहिती असतो, किंवा जमिनीची खरेदी विक्री नसली तरी तहसीलदार माहिती असतो. पण आपण कमीत कमी 3 वेळेस अन्नाचं सेवन करतो, पण आपल्याला अन्न सुरक्षा आपल्या भागातला कोण आहे तो आपल्याला माहिती नसतो. खरं म्हणजे तो आपण माहिती करून घेतला पाहिजे, त्याचा मोबाईल आपल्याकडे ठेवला पाहिजे, असं काही चुकीचं दिसलं तर केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एखाद्या पदार्थामध्ये आपल्याला शंका आली की हे असं असू शकतं, तर आपण त्यांना बोलावून सांगितलं पाहिजे की याचं तुम्ही सॅम्पल घ्या आणि आम्हाला हे टेस्ट करून पाहिजे. ते सॅम्पल घेणं त्यांच्यावरती कायद्याने बंधनकारक आहे. अर्थात त्याच्यासाठी त्यांनी डिपॉझिट घ्यायचं असतं, पैसे जुजबी डिपॉझिट असतं पैशांचं, आणि ते शासकीय प्रयोगशाळेत त्याची टेस्ट करतात, ती रेग्युलर टेस्ट, ती काय अशी लिटमस टेस्ट घरामध्ये करतात तशी नाही आहे. आणि ती टेस्ट केल्यानंतर त्याच्यात जर काही चुकीचं सापडलं, जे डिपॉझिट असतं तेही परत केलं जातं. अर्थात काही सापडलं तर डिपॉझिट जप्त होतं, कारण विनाकारण कोणी चुकीचं असं करू नये म्हणून. तर यासाठी पण मी असं बघितलं आहे, ज्यावेळेस मी FDAचा कमिशनर होतो, असं कोणी समोर येत नाही. आम्ही खूप कॅम्पेन केलं की लोकांनी पुढे यावं आणि त्यांनी सांगावं की हे हे तुम्ही सॅम्पल्स घ्या, की या मिठाईमध्ये हे सापडते, या तेलामध्ये भेसळ आहे, या दुधामध्ये भेसळ आहे, पण लोक पुढे येत नाहीत. मला वाटतं की लोकांनी खरं म्हणजे आपल्या आरोग्याबाबतीमध्ये आपल्याला ज्या व्याधी होतात, कॅन्सर, हृदयरोग, किडनी फेल्युअर, हे खरं डोक्यात ठेवूनच मग आपण ते अन्नाकडे बघितलं पाहिजे. किंवा आता फ्रूटच्या बाबतीत पूर्वी मी ज्यावेळेस होतो त्यावेळेस आंब्याचा पिकवण्याचा ते पावडर वापरली जायचे. आम्ही बंद केल्यानंतर सगळे आंबा व्यापारी प्रचंड पेटून उठले होते की तुम्ही हे काय करतात. आणि माझ्याकडे आल्यानंतर त्यांना समजावून सांगितलं की अरे तुम्ही विकताय खरे, पण तुमचे मुलं, तुमचे नातेवाईक हे सुद्धा ते खात असणार आहे, त्यामुळे ते भयानक आहे. त्यानंतर मात्र मग ते कमी झाले आणि आज कधी मला ते भेटतात त्यावेळेस ते धन्यवाद देतात की खरं आम्ही ते कार्बाईडने आंबे पिकवणं खरं बंद केले, त्यामुळे बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सुधारणा झाली. त्यामुळे मला वाटतं की प्रशासनाने याच्यामध्ये प्रो ॲक्टिव्ह जर रोल घेतला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात. अर्थात एखाद्या महिलेला फारच सायंटिफिक नॉलेज असेल तर त्या महिलेने करायला हरकत नाहीये, पण शेवटी हे तुम्ही प्रशासनाची खरं म्हणजे याच्यामध्ये मदत घेतली पाहिजे.
अगदीच. खरं तर आपल्या आरोग्याची जबाबदारी ही आपली जरी असली तरी जर आरोग्याला काही हानिकारक होत असेल किंवा अपायकारक आपण आजूबाजू बघत असो तर त्याचं रिपोर्टिंगही आपण केलं गेलं पाहिजे आणि हे सगळं शासनानं कळवणं हे नागरिक म्हणून आपलंही कर्तव्य आहेच. अर्थात निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, तर या निवडणुकाच्या तोंडांवर हाही मुद्दा अतिशय महत्वाचा आहे, हे मुळीच तुम्ही विसरता कामा नये. आणि अर्थात प्रश्न विचारण्याचं आमचं जे काम आहे ते आम्ही प्रशासनाला करणारच आहोत आणि या सगळ्यांमध्ये झगडे सरांसारखे अधिकारी जे आहेत ते आपल्याला नक्कीच मदत करतील, पण आपले प्रश्न हे शासनाला विचारणं हेही आपलं काम आहे. धन्यवाद सर, तुम्ही इथे आलात आणि आमच्या या सगळ्या प्रेक्षकांना इतकी महत्वाची माहिती दिली. Thank you so much.
Thank you, thank you.